Subconscious mind म्हणजे अचेतन मन. आपलं जे अचेतन मन असतं ते आपल्यामध्येच आहे. म्हणजे आपल्यातलं जे मनाचे प्रकार असतात, चेतन मन आणि अचेतन मन, त्यामध्ये जे अचेतन मन आपल्याला मिळालेलं आहे किंवा आपल्या नशिबाला आलेलं आहे किंवा आपल्याला देवाने दिलं असं म्हणू शकतो, ते या जगातील, या ब्रह्मांडावरील, या पृथ्वीवरील सगळ्यात मोठं सत्य आहे आणि सगळ्यात मोठी शक्ती आहे असं आपण म्हणू शकतो. तर त्या अचेतन मनाबद्दल किंवा सबकॉन्शियस माइंडबद्दल, त्याच्या पॉवरबद्दल मी थोडंफार एक शॉर्टमध्ये तुम्हाला इथे आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करतो आहे. नमस्कार, मी Amol Agarkar. आज आपण बघणार आहोत की सबकॉन्शियस माइंडचा रोल आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठा असतो. सबकॉन्शियस माइंड म्हणजे आपलं चेत अचेतन मन, ठीक आहे. आपले दोन मन असतात, म्हणजे आपलं जे मन असतं त्यानुसार किंवा आपल्या विचारानुसार आपण कार्य करत असतो, कृती करत असतो. आपलं भविष्य जे घडत असतं ते आपल्या विचारावरून घडत असतं. आपले जसे विचार असतील त्यानुसार आपला भूतकाळसुद्धा जो झालेला असतो किंवा घडलेला असतो. तुम्ही कुठल्याही वयामध्ये असा, तुम्ही वीसचे असा, तुम्ही पन्नासचे असा किंवा तुम्ही सत्तरचे असा, तुमचा जो भूतकाळ असतो तो तुमच्या विचारांमुळेच निर्माण झालेला असतो. आपण इतरांना दोष देत राहतो, परंतु आपण जे आयुष्यामध्ये डिसिजन घेतो किंवा आपण जे आयुष्यामध्ये विचार करतो, आपली विचार करण्याची पद्धत कशी आहे, आपली बिलीफ सिस्टीम कशी आहे, आपण कशावर विश्वास ठेवतो आणि विचार करतो आणि त्यावर विश्वास ठेवतो, त्यानुसार आपला भूतकाळ घडत राहतो किंवा तुमचा भूतकाळ चांगला असो किंवा वाईट असो, तो त्यानुसार घडत असतो. त्यामुळे पुढे असं होऊ नये किंवा तुमच्या आयुष्यामध्ये जर भविष्य भूतकाळामध्ये जर वाईट गोष्टी घडल्या असेल तर पुढे अशा होऊ नये, त्यासाठी आताच जागरूक व्हा किंवा आताच समजून घ्या या गोष्टी. तर मित्रांनो, सबकॉन्शियस माइंड अतिशय महत्त्वाचं असतं. त्यानुसार आपण जो विचार करतो, आपण जसा विचार करतो तसेच आपण घडतो. इथे शंभर टक्के हे खरं आहे वाक्य. त्यामध्ये आपण जसा विचार करतो तसं आप आपल्या मनामध्ये जे असतं तसं आपण विचार करतो आणि तसंच घडत राहतं पुढे. त्याच्यामुळे विचार करताना आणि मनामध्ये आपण जे काही विचार आणतो ते पॉझिटिव्ह आणा असं प्रत्येक वेळी तुम्हाला सांगण्यात येतं. मोठ्या मोठ्या तत्त्वज्ञानांकडून ऐकलं असेल की विचार चांगला करा, तुमचं आयुष्य चांगलं होईल, आणि ते खरं आहे मित्रांनो. सबकॉन्शियस माइंड इतकं पॉवरफुल आहे, आपल्या आपल्याला मिळालेलं, देवाने आपल्याला दिलेलं अचेतन मन हे इतकं पॉवरफुल आहे, परंतु त्याचं महत्त्व आपल्याला आजपर्यंत कळालेलं नाही आहे. ज्यांना कळालेलं आहे ते आपल्या आयुष्यामध्ये खूप पुढे गेलेले आहे मित्रांनो. तर त्यामध्ये सबकॉन्शियस माइंडचं तुम्हाला सांगतो, उदाहरण देऊन सांगतो की जर तुम्हाला एखादी गोष्ट अचीव करायची असेल, फॉर एक्झाम्पल तुम्हाला एखाद्या एक्झाममध्ये तुम्हाला पास व्हायचं असेल किंवा तुम्ही टेन्थमध्ये असाल, ट्वेल्थमध्ये असाल, किंवा तुम्हाला आयुष्यामध्ये तुमच्या जॉबमध्ये पुढे जायचं असेल, प्रायव्हेट जॉब असो, गव्हर्नमेंट जॉब असो, किंवा तुम्हाला हेल्थ रिलेटेड वजन कमी करायचं असेल, तुम्हाला वजन वाढवायचं असेल, किंवा कुठलंही तुमचं टार्गेट असेल, त्या टार्गेट रिलेटेड पॉझिटिव्ह विचार करा, पॉझिटिव्ह विचार करा आणि मनामध्ये त्या गोष्टी ठेवा की आपल्याला हे करायचं आहे. त्यानुसार रात्री झोपताना म्हणजे आपण जेव्हा झोपी जातो, फॉर एक्झाम्पल तुम्ही दहाला झोपत असाल तर साधारण दहा मिनटं आधी हे विचार सुरू ठेवा आणि पॉझिटिव्ह विचार करा, त्याबद्दल कुठलाच निगेटिव्ह विचार करू नका, कारण तुम्ही जो विचार करता त्यानुसार तुम्ही घडता आणि त्या गोष्टी घडतात, ॲक्च्युली घडतात. जर तुमचा त्या विचारावर, त्या तुमच्या डिसिजनवर किंवा तुमचं जे काही एम आहे, टार्गेट आहे, त्यावर जर विश्वास असेल तर शंभर टक्के ती गोष्ट घडते आणि खरी होते. ठीक आहे. आणि झोपताना रात्री झोपायच्या आधी थोडंसं दहा मिनटं आधी तो विचार करा आणि उठल्याबरोबर जसं तुम्हाला जाग येतो, तुम्हाला चारला जाग येऊ की पाचला जाग येऊ की सातला जाग येऊ, जाग आल्याबरोबर पहिले एकदम उठायचं नाही, पहिले तो विचार परत कंटिन्यू करायचा जो काही तुमचा असेल. फॉर एक्झाम्पल तुम्हाला एखादी एका वर्षानंतर तुमचं एखादं काहीतरी टार्गेट आहे, तुम्हाला एका वर्षामध्ये एवढे एवढे पैसे कमवायचे आहे किंवा एका वर्षानंतर तुम्हाला ह्या पोस्ट अचीव करायची आहे तुमच्या जॉबमध्ये, किंवा तुमचा बिझनेस इतक्या पटीने वाढवायचा आहे, किंवा इतकं तुमचं टा टर्नओव्हर करायचं आहे, किंवा हेल्थ रिलेटेड तुमचं दहा किलो वजन कमी करायचं, दोन किलो वजन कमी करायचं आहे किंवा वजन वाढवायचं आहे, तर हे तुमच्या माइंडमध्ये कंटिन्युअसली असू द्या. रात्री झोपताना फक्त मी दोनच गोष्टी सांगतो, दिवसभर असणं तर फारच चांगलं आहे, परंतु जर तुम्ही रात्री झोपताना साधारण झोपायच्या म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही अकराला झोपत असाल तर दहा मिनटं आधीपासून हा विचार सुरू करा की मला इतकं इतकं वजन कमी करायचं आहे किंवा दोन किलो चार किलो जे काही वजन कमी करायचं आहे ते करायचं आहे आणि माझं वजन कमी झालेलं आहे, पुढच्या एका वर्षानंतर किंवा सहा महिन्यानंतर मी या वेटमध्ये असेल किंवा हे एवढं माझं वेट असेल किंवा मला जॉबमध्ये ही पोस्ट मिळवायची आहे, सिनियर पोस्ट मिळवायची आहे, एका वर्षामध्ये मिळवायची आणि ती पोस्ट आपण मिळवलेली आहे असा विचार करा. जेव्हा तुम्ही असा विचार कराल तेव्हा बॉडीमध्ये काही केमिकल्स रिलीज होतात आणि ते तुम्हाला ते काम करण्यासाठी भाग पडतात आणि ती सूचना आपल्या अचेतन मनामध्ये जाते. कंटिन्युअस जर असं तुम्ही पंधरा वीस दिवस किंवा महिनाभर कंटिन्युअसली असं केलं, रात्री झोपायच्या दहा मिनटं आधी आणि उठल्यानंतर एक दहा मिनटं उठ म्हणजे बेडवरून उठायचं दहा मिनटं आधी, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही सातला उठत असाल तर सातला उठायचं आणि बेडवरून उठायचं नाही, फक्त एक पाच सात मिनटं हे विचार मंथन आपल्या डोक्यामध्ये करायचं आणि मग बेडवरून उठायचं. ही प्रक्रिया जर तुम्ही महिनाभर किंवा पंधरा दिवस जरी केली तरी बराचसा फरक हा पॉझिटिव्ह फरक तुम्हाला जाणवेल. तुमचं जे माइंड असतं ते ते जे स्टेज असते रात्रीची आणि सकाळची झोपण्याच्या आधी आणि उठल्यानंतर, तर ती जी स्टेज असते ती सगळ्यात बेस्ट स्टेज आहे अचेतन मनासाठी म्हणजे सबकॉन्शियस माइंडसाठी. आणि त्यावेळेस तुम्ही जे टार्गेट कराल, तुम्हाला एखादी एक्झाम क्रॅक करायची आहे, बारावीमध्ये असाल, एखादं फाउंडेशन क्रॅक करायचं आहे किंवा एखादी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम क्रॅक करायची आहे, स्पर्धा परीक्षा तुम्ही देत आहात, तर त्या रिलेटेड चिंतन मनन करा, त्या रिलेटेड पॉझिटिव्ह थॉट्स आणा, निगेटिव्ह आणू नका की मी एक्झाम पास होऊ शकत नाही, मला असं आहे, माझा असा प्रॉब्लेम आहे, ते आहे, ते माझं वेट कमीच होऊ शकत नाही वगैरे वगैरे, हे विचार करायचे नाही. <clears throat> Totally positive विचार करायचे, कारण तुम्ही जो विचार करता तो सबकॉन्शियस माइंडमध्ये भरल्या जातो. लक्षात घ्या, हे प्रत्येकाला प्रत्येकानुसार इंडिव्हिज्युअलनुसार व्हॅरी करतं, तुम्ही कुठले टार्गेट ठेवू शकता. सबकॉन्शियस माइंडमध्ये हा विचार बिंबविला जातो, म्हणजे तिथे तो तुमच्या मेंदूवर असर करतो, तो विचार असतो आणि त्यानुसार तुम्ही कृती करायला लागता. तुमचं जे डेलीची कृती आहे किंवा महिन्याची पंधरा दिवसात तुम्ही जे काही कृती करता ते त्यानुसार करता. ठीक आहे.
त्यामुळे विचाराचा आणि तुमच्या सबकॉन्शियस माइंडचा आणि तुमच्या यशाचा किंवा तुमच्या अपयशाचा हा डायरेक्टली संबंध आहे. त्याच्यामुळे विचार चांगले ठेवा, विचार पॉझिटिव्ह ठेवा. आपल्याला काही खर्च लागत नाही चांगले विचार करण्यासाठी. जे काही तुमचं सराउंडिंग पॉझिटिव्ह असेल, निगेटिव्ह असेल, जे काही सराउंडिंग असेल त्यातूनही तुम्ही पॉझिटिव्ह घ्यायचा प्रयत्न करा. तुमचा ॲटिट्यूड जर पॉझिटिव्ह असेल तर पुढे काहीतरी चांगलंच होईल, हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगू शकतो. मलासुद्धा त्याचा प्रात्यक्षिक आहे किंवा मला त्याचा अनुभव आहे की तुम्ही जर विचार चांगले केले, तुम्ही जर पॉझिटिव्ह विचार केले तर पुढे पॉझिटिव्हच घडते. आज नाही घडणार, दोन महिन्यांनी, चार महिन्यांनी, सहा महिन्यांनी, वर्षभराने तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसतात. तुम्ही जर त्याचे निगेटिव्ह विचार केला, कुठला एखाद्या टार्गेटबद्दल एखादा निगेटिव्ह विचार केला की मला हे जमणारच नाही, माझ्याकडे होणारच नाही, मला माझ्याकडनं माझ्यात ती पॉसिबल हेच नाही आहे, म्हणजे कॅपॅसिटीच नाही आहे, किंवा मला असं वातावरण आहे तसं वातावरण आहे, तर त्याच सिच्युएशनमध्ये तुम्हाला तसंच रिझल्ट तुम्हाला पुढे मिळतील. तुम्ही ते कधीच अचीव करू शकणार नाही. त्यामुळे सबकॉन्शियस माइंडचा रोल आपल्याला गोल अचिव्हमेंटसाठी किंवा टार्गेट अचिव्हमेंटसाठी किंवा आपल्या आयुष्यामध्ये जे काही आपल्याला अचीव करायचं आहे पुढे, त्यासाठी सबकॉन्शियस माइंडचा रोल अतिशय महत्त्वाचा आहे. या रिलेटेड जोसेफ मर्फी यांचं the power of your subconscious mind हे बुक आहे. तुम्ही पॉसिबल असेल तर परचेस करा. मराठीमध्ये सुद्धा व्हर्जन आहे, इंग्लिशमध्ये सुद्धा व्हर्जन आहे. अतिशय बेस्ट बुक आहे. मी कमीत कमी पाच ते दहा वेळा ते बुक स्वतः रीड केलेलं आहे. तुम्हीसुद्धा ते बुक रीड करा. कारण की कसं आहे, व्हिडिओमध्ये आपण ऐकतो, एखाद्या बुकची समरी ऐकतो, त्यामध्ये काही फरक पडत नाही, परंतु जर तुम्ही बुक रीडिंग केलं तर तुम्हाला जास्त फायदा होतो. ठीक आहे. तर सबकॉन्शियस माइंडचा रोल हा आपल्या आयुष्यातला सगळ्यात मोठा रोल असतो आणि त्याला लाईटली घेऊ नका. तुम्ही विचार करताना पॉझिटिव्ह विचार करा आणि त्यानुसार तशी कृती करा. मनामध्ये निगेटिव्ह विचार येऊ देऊ नका, ती कुठलीही सिच्युएशन असो. ठीक आहे. त्याच्यामुळे पुढे यापुढे जे काही आयुष्य तुमचं आतापर्यंत झालं असेल ते तुमच्या विचारामुळेच असते. पुढले जे विचार आहे ते पॉझिटिव्ह करा आणि आपण जे बोलतो आहे ते आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये चाललं आहे आणि एकदा ते तिथे बिंबविला गेलं, एकदा ते तिथे कोरल्या गेलं की ते चेंज करता येत नाही. ठीक आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत जे झालं ते झालं, यापुढे पॉझिटिव्ह विचार करा आणि त्यानुसार तुमचं आयुष्य पुढे चांगलं करायचा प्रयत्न करा. नमस्कार मित्रांनो.